केज शहरात प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक, तालुक्यातही गावागावात दिवाळी सण आनंद साजरा. अयोध्येमध्ये सुमारे पाच शतकानंतर प्रभू श्रीराम अवतरले असल्याने त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आल्याने देशभर श्रीरामाच्या जयघोषाने देशवासी आनंदात न्हावून निघाले. त्याच अनुषंगाने बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात देखील गावागावात सोमवार रोजी सकाळपासूनच हनुमान मंदिर, बालाजी मंदिर, श्रीराम मंदिर तसेच चौका चौकात विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नाव्होली येथे सकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात प्रभात फेरी काढून महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर केज शहरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढत फटाक्यांची तुफान आतषबाजी करत डीजे आणि ढोल ताशाच्या गजरात आणि श्रीरामाच्या नामाचा जयघोष करत भव्य दिव्य अशी मिरवणूक वकीलवाडीतील हनुमान मंदिरापासून काढण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थिनींनी लेझिम नृत्य सादर करून मिरवणुकीला रंगत आणली. ही मिरवणूक मुख्य रस्त्यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मंगळवार पेठमधून जुन्या गावातील हनुमान मंदिर या ठिकाणी नेत रात्री साडेनऊ वाजता मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यावेळी कार सेवकांचा सत्कारही करण्यात आला. ही मिरवणूक सुरळीत पार पाडण्यासाठी केज पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी महादेव काळे, केज, जिल्हा बीड.
रामनाथ नारायण सूर्यवंशी. चांगला दिवस आहे आजचा. लक्ष्मी पूजनाकरता दिवाळीप्रमाणे साजरा होत आहे.
मोठ्याने बोला.
लक्ष्मी पूजनाप्रमाणे आज दिवाळीचा सण साजरा झाल्यासारखा होत आहे. आजचा शुभ दिवस आहे.
नमस्कार, jay sriram. मी गणेश रामचंद्र केजकर, राहणार kej taluka केज, जिल्हा बीड, केज येथील रहिवासी आहे. मी संघाच्या माध्यमातून, विश्व हिंदू परिषदे परिषदेच्या माध्यमातून दोन वेळेस कारसेवेला गेलेलो आहे आणि फक्त एकोणीसशे ब्याण्णवच्या वेळेस जायचं माझं चुकलं, त्यामुळे मी त्यावेळेस कारसेला कारसेवेला जाऊ शकलो नाही. तरी पण आज एवढा आनंद मला होतोय की मोदीजींनी पाचशे वर्षाचा कलंकित इतिहास पुसून काढला आणि एक हिंदू हिंदूंचा अभिमान, स्वाभिमान जागा केला. धन्यवाद मोदीजी, धन्यवाद सगळ्यांना. ज्या ज्या कारसेवकांनी आज केजमध्ये भव्य शोभायात्रा निघालेली आहे, आज केजमध्ये भव्य शोभायात्रा निघालेली आहे आणि सर्व हिंदूंच्या मानबिंदूंचा सर्व आनंदाचा सीमा पार करून गेलेला आहे.
आज कुठं आहे आज हा कार्यक्रम कुठं आहे?
सर्व हिंदू इतक्या मनाला त्याचा आनंद झालेला आहे की त्याचा आनंद आज गगनात मावेनासा झालेला आहे. आणि धन्यवाद मोदी, या सगळ्याचे कारण आहेत मोदीजी. मोदीजींनी जो पाचशे वर्षाचा इतिहास कलंकित रक्तरंजित जो इतिहास घडलेला आहे त्याला न्याय दिला आहे, हिंदूंना न्याय दिलेला आहे. आणि अशीच आम्हाला त्या बाबतीत मथुरा आणि काशीच्या बाबतीत त्यांच्याकडून अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak news.